साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी राजू महाजन, जिनोमिक्स ॲग्रीजेनेटिक्स या कंपनीचा प्रतिनिधी, पूर्ण नागपूर जिल्हा बघतो. तर जे आपण जे वाण लावलं, कोणतं वाण लावलं आपण?
viplav एकशे पस्तीस.
viplav एकशे पस्तीस.
हो.
या वाणाविषयी थोडीशी शेतकऱ्यांना तुम्ही कशी मशागत केली, काय केलं, कशा पद्धतीचं हे वाण आहे, तर हे थोडंसं तुमच्या जुबानी जसं आम्हाला ऐकायचं आहे आणि शेतकऱ्यांना सांगायचं आहे.
हं. हं. बरं.
तर बरं मला सांगा, आपलं पूर्ण नाव काय साहेब?
माझं पूर्ण नाव राजेश नामदेवजी पिपरेवार, मुक्काम सालई, पोस्ट कोथुर्णा, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर.
हां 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 जिल्हा नागपूर. मोबाईल नंबर आपला?
अठ्ठ्याण्णव तेवीस पासष्ट सव्वीस सत्तेचाळीस.
पासष्ट सव्वीस सत्तेचाळीस. बरं मला असं सांगा की हे मागल्या वर्षी तुम्ही वाण लावलं होतं काय?
मी मागच्या वर्षी लावलं होतं, तर विप viplav एकशे पस्तीस लावलं होतं आणि हे दोनच पॅकेट लावले होते मी मागच्या वर्षी.
कोणतं वाण लावलं होतं तुम्ही मागच्या वर्षी? viplav एकशे पस्तीस लावलं होतं. अच्छा, मागच्या वर्षी दोन पॅकेट लावले होते.
हो. तर मला हे वाण बऱ्यापैकी चांगलं वाटलं हे.
हां,
तर त्याच्यानुसार मी विचार केला की यावर्षी मी वाणाची न- जास्त प्रमाणात लावण्यात मी कमीत कमी दहा पॅकेट लावले यावर्षी.
कमीत कमी तुम्ही यावर्षी दहा पॅकेट लावले.
दहा पॅकेट. हा.
बरं बरं, इतर वाणाच्या तुलनेत हे वाण कसं वाटलं तुम्हाला viplav एकशे पस्तीस?
तर वाणाच्या तुलनेत म्हणजे हे झाडाची ब्रांचेस भरपूर प्रमाणात आहे, फळफांद्या पण भरपूर प्रमाणात आहे आणि बोंडाचं साईज पण मोठ्या प्रमाणात आहे आणि कापूस वेचणीला सुद्धा सोपा आहे.
हां, मोठ्या प्रमाणात आहे. कापूस वेचणीला सुद्धा सोपा आहे.
सोपा आहे. हां.
आता फळफांद्या जे म्हणता तुम्ही, याला मुख्य फळफांद्या किती आहे?
हां.
एक दोन तीन चार पाच, पाच मुख्य फळफांद्या याला.
हां. हां.
हे तुमच्या समोरच दिसते बा आहे.
हां. हां. हां.
एका फांदीला जवळपास हे दहा बोंड आहे, दहा बोंडाच्या वरत आहे.
दहा. हां. बरोबर.
म्हणजे झाल्या किती इथं? पाच फळफांद्या आहे, मुख्य फळफांद्या आपल्याला.
पाच. हो. फळपान. हां.
तरी इथं पन्नास बोंड झाले.
पन्नास. हां.
आणि ह्या फळफांद्या आहे, ह्या फळफांद्या, ह्या बोंडाचा साईज, हा बोंडाचा साईज पहा आहे.
फळपान. हां.
पाच पाकळीचे बोंड याच्यात जास्त आहे.
हो. बरोबर.
वेचाला कसा आहे?
वेचायला एकदम सोपा आहे आणि बायांना पण म्हटलं की वेचणीसाठी खूपच हलका कापूस आहे बा आणि पुढच्या वर्षीसुद्धा हाच ह्याच क्वालिटीची व्हेरायटी लावशील बा म्हणून जास्त करून बायाचा आग्रह होता मला.
हां, म्हणजे मागल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसला तुम्ही लावलेलं होतं, तर त्या बाया म्हणाल्या की तुम्हाला हाच कापूस लाव, वेचाले खूप सोपा आहे बा, म्हणून तुम्ही हेच पॅकेट, हेच वाण निवडलं viplav viplav एकशे पस्तीस.
बस. हो. हाच काप हाच कापूस लावा बा म्हणून. वेचायला सोपा आहे. हा. हेच वाण निवडलं. वाण निवडलं. हो. एकशे पस्तीस.
किती पॅकेट लावले तुम्ही यावर्षी?
यावर्षी दहा पॅकेट लावले.
दहा पॅकेट.
दहा.
बरं, तुम्ही आता एक शेतकरी म्हणून लोकांना काय सांगू शकता, शेतकऱ्यांना काय सांगाल की पुढल्या वर्षी कसं काय लावायचं बा?
माझं एक असं मत आहे की शेतकऱ्यांनी एक शेतकरी आणि एक विक्रेता म्हणून मी असं म्हणतो.
हां, तुम्ही एक विक्रेता बी आहे.
विक्रेता हो, एक माझे हो सुरू केलं.
यावर्षी तुम्ही नव्यानं दुकान सुरू केलेलं आहे, कृषी प्रतिष्ठान आपलं.
हा.
तर तुम्ही एक शेतकरी म्हणून आणि एक प्रतिष्ठान मग आपल्याकडे असल्यामुळे ते म्हणून काय तुम्ही सांगणार?
माझं प्रत्येक शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त प्रमाणात त्यांनी viplav एकशे पस्तीस ही व्हेरायटी जास्त प्रमाणात लावणं लावावी, कारण की हिची झाडाचं साईज आणि फळपांद्या आणि बोंडाचं साईज हे चांगल्या प्रकारे आहे त्याच्यावाला, म्हणून त्याच्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त viplav एकशे पस्तीस लावावे.
हं. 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 हां, अच्छा, लावावी.
आणि माझा पण उद्देश आहे की मी जास्तीत जास्त या यावर्षी एकशे पस्तीस viplav हे विकणार आहे.
हं. हे विकणार यावर्षी.
हो,
आणि विक्रेत्यांना काय सांगणार तुम्ही की काय हे वाण विकायला गेलं पाहिजे शेतकऱ्यापर्यंत की नाही गेलं पाहिजे?
नाही, वाहन विकायला गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे.
वाण विकायला गेलंच पाहिजे. हे वाण कोणतं वाण?
हो, viplav एकशे पस्तीस पस्तीस
viplav एकशे पस्तीस हे शेतकऱ्यापर्यंत गेलंच पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे की विक्रेत्यांनी हे विकायलाच पाहिजे.
गेलंच पाहिजे. हो, आणि मी प्रत्येक शेतकऱ्यांना दिला यावर्षी, पण ते शेतकरी पण समाधानी आहे यावर्षी, समाधानी.
हं. प्रत्येक शेतकरी समाधानी आहे.
हो हो.
चला, धन्यवाद साहेब. धन्यवाद साहेब.
हे मला इतकी मागच्या वर्षी इतकी आवड होती हे प्लॉटची.